या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, Warud. Digital electronics and mobile सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज आपण आला जरुड या गावामध्ये सौ कुमुद कुमुदिनी केशवराव यावलकर जलतरण तलावामध्ये आज आपण इथे भेट दिली असता इथे आपल्यासोबत अ, रामरावजी वानखेडे सर आहेत. सर, आजच्या तलावासंदर्भात काय सांगू शकाल सर?
जलतरण तलाव जरूडसारख्या ग्रामपंचायत असलेल्या गावामध्ये तयार व्हावा हे एक प्रकारे दिव्य स्वप्नच होतं. आणि एकोणीसशे शहाण्णव साली जलतरण तलावाचं प्रपोजल क्रीडा विभागाकडे दिलं आणि त्यावेळेस दहा लाख रुपये मंजूर झालेले होते. परंतु हे काम अतिशय मोठ्या पैशाचं असल्यामुळं आणि ह्या भागात एकही जलतरण तलाव नसल्यामुळं नेमकं कसं, किती आणि कस व्यवस्थित करावं यासाठी बऱ्याचशा जलतरण तलावांना प्रामुख्यानं यवतमाळ, अमरावती, नागपूर या ठिकाणी भेटी दिल्या आणि एक प्रकारे तिथून सर्व बाबी कशा व्यवस्थित हाताळाव्यात, जलतरण तलाव तयार कसा करावा याची माहिती मिळाली. परंतु पैशाअभावी बरेचसे बरेच दिवस हे काम पेंडिंग होतं. शहाण्णव साली सुरू झालेलं काम दोन हजार एकोणवीस साली या तलावाचं उद्घाटन झालं. तर यासाठी या अनेक लोकांनी सहकार्य केलं, म्हणजे प्रामुख्यानं गावातून वर्गणी झाली, शिक्षक लोकांनी पैसा दिला आणि अशा प्रकारे अतिशय उत्कृष्ट जलतरण तलाव या ठिकाणी चालू आहे. या स्विमिंग पूलमध्ये अनेक म्हणजे साधारणतः मोर्शीपासून लोक पोहण्यासाठी स्विमिंगसाठी येत असतात आणि हा जलतरण तलाव प्रामुख्यानं वरुडच्या भरोश्यावर चालू आहे. वरुडचे सत्तर ऐंशी पर्सेंट लोक या जलतरण तलावामध्ये स्विमिंगसाठी येत असतात. असं सहकार्य सर्वांचं लाभो ही अपेक्षा व्यक्त करतो.
जरुड नगरीमध्ये खरोखर अत्यंत सुंदर हा जलतरण तलाव आहे. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात इथे नागरिक अ, पोहण्याचा आनंद घेत आहेत आणि शरीराकरता सुद्धा पोहणे फार म- अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आज असा उपक्रम आज जरुड नगरी जरुड ग्रामवासियांनी इथे जरुड नगरीमध्ये साकारला आहे आणि या उपक्रमामध्ये विविध मान्यवरसुद्धा सहभागी झाले आहे. त्यामध्ये डॉक्टर निळकंठराव यावलकर सर असो किंवा विविध मान्यवर असो. सर, आजच्या या या जलतरण तलावासंदर्भात काय सांगू शकाल तुम्ही?
अतिशय सुंदर, मॉडर्न आणि लेटेस्ट जलतरण तलाव आहे आणि हा मोठा मोठ्या प्रमाणात मोठ्या आकाराचा आहे. बाकीचे जलतरण प्रवा जलतरण तलाव आपल्या वरुड तालुक्यात झालेले आहे, त्याच्या तुलनात्मकदृष्ट्या हा एकदम मॉडर्न आहे आणि म्हणून वरुडचे लोक इथे जास्त येतात, शेंदुरधण्याचे लोक येतात, निरनिराळ्या गावचे लोक ह्या तलावाचा आस्वाद घेण्यासाठी म्हणा, इथे जलतरण करण्यासाठी म्हणा हे येतात आणि त्यामुळं याची भरभराट अजून होत आहे. पण हे सगळं करण्यामध्ये विशेष वैशिष्ट्य उत्क्रांती मंडळात मंडळातल्या सगळ्या कार्य कार्यकर्त्यांचं, सगळ्या संचालकांचं जितकं आहे त्यात पुढाकार घेणारे रामाराव रामरावजी वानखडे सर, माजी प्राचार्य आणि संस्थेचे सर्वे सर्वा म्हणायला हरकत नाही सध्या असलेले, ते ह्या कामामध्ये खूप इंटरेस्ट घेतात. सकाळी सहा वाजता इथं रोज हजर राहतात, रोज संध्याकाळी हजर राहतात. म्हणजे याच्यातून त्यांचं जे मन आहे ते सगळ्यात आपल्याला उत्कृष्टरित्या दिसतं. ज्याचं मन ज्याच्यात असते त्या त्याच गोष्टीची प्रगती होत असते म्हणतात. तर त्याप्रमाणे यांचं डॉक्टर केसरा यावलकर जिम जो आहे बाजूला तो पण त्याच प्रकारे यांनी लक्ष देऊन अतिशय चांगला केलेला आहे. या शाळेच्या परिसरामध्ये निरनिराळे वक्त निरनिराळे ॲक्टिव्हिटीज आहेत. त्याच्यापैकी ह्या दोन ॲक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे जलतरण तलाव आणि बाजूचा जिम.
जरुड नगरीमधील सौ कुमुदिनी केशवराव यावलकर जलतरण तलावामध्ये अ, मोठ्या प्रमाणात इथे युवक पोहू शकतात, पोहण्याचा आनंद घेत आहेत आणि आजचा हा हा जन जलतरण तलाव अत्यंत सुंदर आणि स खरोखर खूप म्हणजे इथे व्यवस्था खूप चांगली आहे. आपल्यासोबत इथील कोच मोहोळ सर आहे, काय सांगू शकाल सर?
अ, आपल्या इथे आपला जो जलतरण तलाव आहे, अ, इथे आपण अ, खास करून आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी अगदी कमी खर्चात, म्हणजे नगण्य शुल्क घेऊन सवलतीच्या दरात आपण विद्यार्थ्यांसाठी हा अ, जलतरण तलाव उपलब्ध करून दिला आहे संस्थेने. आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांबरोबर आजूबाजूचे वरुड असेल, आजूबाजूचे गाव जे असतील, या बाहेर गावावरून सुद्धा आपल्या इथे म, येणाऱ्यांची महिला, मुली, अ, विद्यार्थी इतर शाळेंचे आणि इतर लोकही इथे येऊन अ, आपल्या जलतरण तलावामध्ये येऊन यथेच्छ स्विमिंगचा आनंद घेतात.
सर, साधारण किती वर्ष वयोगटातील मुलं इथे जलतरण तलावामध्ये सहभागी होऊ शकतात?
आपल्याला आपल्या पूलमध्ये किमान मुलांची हाईट चार फूट पाहिजे, चार फूट किंवा त्यापेक्षा जास्त.
चार फूट पाहिजे जास्त.
कमी जर असेल तर आपण त्यांना ॲडमिशन देत नाही.
म्हणजे समजून घ्या एक पाच ते सहा वर्षापासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत.
हो, चालेल. हां हो, ज्येष्ठ नागरिकांपर्यंत.
आणि आपला हा जलतरण तलाव सुरू किती वाजता होतो?
सकाळी आपला सहा ते दहा आणि सायंकाळी चार ते साडेसात.
सहा ते दहा, साडेसात. आपल्यासोबत होते अ, येथील कोच अ, मोहोळ सर, त्यांनी सांगितलं आहे की जलतरण तलावामध्ये क- कुठल्या म्हणजे पाच पाच ते सहा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यापासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत प्रत्येकांना प्रवेश आहे आणि खरोखर खूप सुंदर हा जलतरण तलाव आहे. या ग्रामीण भागातील मोठ्या संख्येने विद्यार्थी असो की ज्येष्ठ नागरिक असो या जलतरण तलावामध्ये पोहण्याचा आनंद घेत आहेत आणि आपण पाहू शकता की सगळं सुविधा उप उपलब्ध असलेला हा जलतरण तलाव आहे आणि सौ कुमुदिनी केशवराव यावलकर यांच्या यांच्या नावाने हा जलतरण तलाव आहेत. याकरता वानखडे सर असो किंवा विविध सामाजिक संघटनांनी पुढाकार घेऊन हा जलतरण तलाव उभा केला आहे. जरुड नगरीमध्ये जलतरण तलावासोबतच इथे जिमची सुद्धा सुविधा उपलब्ध आहे. सर, आजच्या जिम संदर्भात काय सांगू शकाल तुम्ही?
अ, जलतरण तलावाबरोबरच आपण आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी आधुनिक अ, जिमची व्यवस्थासुद्धा केलेली आहे आणि विद्यार्थी आपल्या विद्यार्थ्यांसाठी, शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत अल्प दरात, अ, सवलतीच्या दरात आपण म मासिक शुल्क घेऊन अ, विद्यार्थ्यांना इथे अ, आपण अ, अ, जिमची व्यवस्था करून दिलेली आहे.
या जिममध्ये सर्वच कोणी पण येऊ शकतात का? कोण प्रत्येकाला एंट्री
सर्वांना आपण सर्वप्रथम विद्यार्थी आणि विद्यार्थ्यानंतर मग अ, जे काही परिसरातील अ, इच्छुक अ, जे काही युवक आहे, यु युवती आहे किंवा वरिष्ठ मंडळी आहे, सर्वांसाठी आपण इथे सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
सर, महिलांकरता इथे विशेष व्यवस्था आहेत का सर जिमची?
हो हो आणि अ, आपल्या इथे जिममध्ये जो काही कोच आहे किंवा ट्रेनर आहे तो कुठल्याही प्रकारचा आपण अधिकचं शुल्क घेत नाही, फक्त मासिक शुल्क घेऊन इथे सर्व व्यवस्था आपण केलेली आहे.
सौ कुमुदिनी केशवराव यावलकर जलतरण तलावासोबतच इथे जिमची सुद्धा व्यवस्था एका संस्थेच्या वतीने करण्यात आली आहे. युवकांना, विद्यार्थ्यांना कुठेतरी बाहेर न जाता त्यांच्या शरीरामध्ये विविध विविध आजार विद्यार्थ्यांना होऊ नये आणि त्यांना व्यायामा व्यायामासंदर्भात मार्गदर्शनसुद्धा इथे कोचच्या संदर्भातून केल्या जातात आणि इथे विशेष आधुनिक यंत्र इथे लावण्यात आले आहेत. म्हणजे व्यायाम करण्याकरता जे ज्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कुठे बाहेरगावी न जाता इथे सगळी सुविधा इथे उपलब्ध करण्यात आली आहे. सोबतच महिलांकरता सुद्धा विशेष व्यवस्था इथे उपलब्ध आहेत. प्रत्येकाने या जिमला सुद्धा भेट द्यावी विनंती. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.